मॅनेजर पदासाठी मराठी उमेदवारांनी अर्ज करू नये अशी जाहिरात देणाऱ्या आर्या गोल्ड कंपनीला अखेर maharashtra नवनिर्माण सेनेनं हिसका दाखवलाय. आमच्या राज्यात येऊन मराठी माणसाला विरोध कराल तर फोडून काढू असा इशाराच मनसे नेत्यांनी दिलेला आहे. तेव्हा आर्या गोल्ड कंपनीनं माफीनामा मागितलेला आहे. मरोळ अंधेरी इथल्या या कंपनीनं डायमंड फॅक्टरीमध्ये प्रोडक्शन मॅनेजर पदासाठी जाहिरात दिली होती. त्यात महाराष्ट्रीयन उमेदवारांनी अर्ज करू नये असा धक्कादायक उल्लेख करण्यात आला होता आणि राजधानी mumbai त मराठीची कशी गळचेपी होतीये हे झी चोवीस तासनं उघड केलं.
समजवायचं, विषय नीट.
त्यानंतर मनसेच्या कार्यकर्त्यांनी कंपनीत जाऊन आर्या गोल्ड कंपनीला इशारा दिलेला आहे.
मॅडम, तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही महिला आहात, मराठी आहात, तुम्ही नका मध्ये पडू.
अखेर आर्या गोल्ड कंपनीनं माफीनामा जाहीर केलेला आहे.
मालकाशी आम्ही बोलतोय. मागायची का?
माफी मागतो मला सत्तर
विषय नीट समजवायचा, विषय नीट मागायची का?
जाके भी माफी मागतो मला सत्तर
विषय नीट समजवायचा, विषय नीट सांगायचा.
गलती से उन्होंने ये मैसेज डाल दिया है, तो ये मैसेज कि हमें अपना कंपनी के लिए, हमारा कंपनी आर्य गोल्ड है, हमें वैसे ये गलती हो गया कि इन्होंने ये लिखा है कि उसने हमें जो मैनेजर चाहिए वो नॉन महाराष्ट्रियन चाहिए, वही मिस्टेक हो गया.
क्या मैसेज डाल दिया? आपका कंपनी क्या है वो बताओ. आपका ये ये मेरा कंपनी है और मेरे से ये गलती हो गया.
अभी हमें हमने तुरंत वो निकाल दिया है और मेरे पास जो स्टाफ है ऑलरेडी मेरे पास सत्तर परसेंट महाराष्ट्रियन स्टाफ ही है. और
ओय, ते नको सांगू. अख्ख्या maharashtraची आणि राज ठाकरे साहेबांचे हात जोडून माफी माग तर तुला सुट्टी आहे, नाही तर तुला सुट्टी.
अगर maharashtra आणि राज ठाकरे मी माफी मागता हूँ, अभी माफी मागते हैं.
नीट बोल रे, नीट बोल, माफी माग.
मेरा सत्तर परसेंट महाराष्ट्र स्टाफ ही आहे. मला
हे कंपनीचं नाव सांग. मी ह्या या कंपनीची ऍड दिलेली आणि माझ्याकडनं चुकी झाली, माफी माग.
कंपनीचा नाव आर्य गोल्ड आहे. माझ्या मी
होय, तुम्ही मराठी आहात ना? हा, मग मग किती ऍड कधी टाकली? ऍड कधी टाकली सांगा मला, ऍड कधी टाकली?
सर, काल रात्री
हे संजय भाऊ.
रात संध्याकाळी टाकली.
संध्याकाळी टाकलेली आहे.
आता किती तास झाले? किती तास झाले?
मी सकाळी आज लेट आली आणि मी यायच्या अगोदरच दोन तीन कॉल येऊन गेले.
हा, मग टाकताना कोणी टाकली?
तर त्यांनी आम्हाला सांगितलं की सर, ती नवीन एक इंटर्न आहे, सर, पंधरा सोळा दिवस झाले तिला येऊन.
कोणी? मग त्याला बोलवा बाहेर, त्याला बोलवा. मॅडम, तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुम्ही महिला आहात, मराठी आहात, तुम्ही नका मध्ये पडू. मालकाशी आम्ही बोलतोय. दरवेळेला हेच होतं, तुम्ही लोक उंगल्या करता आणि नंतर अंगाशी आलं की आमच्या मराठी कामगारांना उभे करता. हे बघा बा, आमच्याकडे पण मॅनेजर मराठी आहेत, आमच्याकडे एच आर मराठी आहे.
नहीं, हमारा सत्तर परसेंट सत्तर सत्तर परसेंट हमारा maharashtra.
माफी.
Zee चोवीस तास.